आपका आना दिल धड़काना, मेहंदी लगा के यूं शर्माना, प्यार आ गया रे प्यार आ गया.
रेशम्या,
हम्म?
कुठेही भरायला लागली साड्या?
कुठं नाही, भरून ठेवत होते काय.
हा, आज लय लवकर काम आवरलंय, नाही तर कवर गोदाडीत पडायचं, आंघोळ लवकर नाही करायची, हा खाणं पिणं म्हणावं लागतंय, जिबीला चहाची तलब लागते तर एकदा करून देत नाही. आज लवकरच उठा, आंघोळ करा, धुणं झालं.
तुमच्या जिभेला कोणती तलप नसती. हे बघा, जिभीचा चटका चालूच आहे. चहा पाहिजे, सगळं पाहिजे. तुमची जीभ आहे ना नुसती अशी लाप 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 लापाच करीत असते आत्या. नुसतं पाहिजे. द्या इकडे एक शेंग खायला. भाजायच्या मला सांगायचं ना, मी भाजलं नसतं वय.
आणि इकडं
पोट दुखान परत कच्च्या शेंगा खाता. ऐकायचं तर नाव नाही. सुनाने सांगितलं तर तोच होत. चांगल्या गोष्टी ऐकायच्या नाही सुनाच्या. बरं ऐका, सकाळी मम्मीचा फोन आलता.
आ
हा म्हणजे काय, फोन आलता तर एवढा मोठा काय आग म्हणायची काय गरज आहे असं एवढा?
तुझ्या इथं फोन आला ना, मला खरंच असं दडपल्यावानी होत, छातीवर वरवाटा ठेवल्यावानी.
हा, आणि मला पण तसंच होतं, वरावटा नाही पाटा ठेवल्यावानी.
काय
काय नाही, तुम्हाला मी काय म्हणलं होतं मागच्या हप्त्यामध्ये की आमच्या भावकीचं लग्न आहे माझ्या चुलत्याच्या पोराचं, त्याच्यामुळं मग मम्मी म्हणली चार पाच दिवस या आधी, आता घरातलं लग्न आहे आणि त्यांना बहिणी नाही तर त्याच्यामुळं ते अपेक्षा करत होते. म्हणून म्हणलं चार पाच दिवस आधी जावा, लग्नाचं घर.
भया ऐकूची आहे ना भया कानाने माझ्या.
आता कशाला ऐकू येईन, आता नाही यायचं.
काय म्हणली?
काय नाही म्हणलं आत्या, मग मला तेच म्हणलं जावं लागन चार पाच दिवस आधी.
चार पाच दिवस अगोदर काय गटुडा आहे वय?
हा,
चार पाच दिवस बोजाने जायचं बाया आदल्या दिवशी. हा, चार पाच दिवस असतंय वय बेसन भाकरी खायला?
आदल्या दिवशी काय आहे ना, आदल्या दिवशी काय होतं? हा, आदल्या दिवशी जायचं बेसन भाकरी खायला. काम धंदे असते तर सगळ्या गोष्टी असतात. लग्नाचं घर असल्यावरती किती धावपळ असती, सगळ्या गोष्टी असतात का नसतात? हा,
भाऊबंद आहे का नाहीत त्यांना?
तुमचं असंच आहे, तुम्हाला कधी नाही पाठवीत. चार दिवस माहेरला जावा म्हणलं, थोडे दिवस राहावा, सगळे पाहुणे रावळे येतात, बहिणी येतात, त्या आत्याच्या पुरी चुलत्याच्या पुरी, कोणी सगळं गोळ्या मेळ्याने येते, तेवढंच चांगलं वाटतं. असं जाणं होतं वय कधी? कोणी सोबतही येत नाही. लग्नाच्या निमित्ताने तरी सगळे तेवढ्या सोबत येतात म्हणून जरा बरं वाटतं. आणि आयुष्यभर पुजलेलाच आहे संसार करायचं आणि हे ते अवघड आहे.
आता नको फुसफुस फासफुस करू, तोंड वाकडन तिकडं जा आता.
खरं वय जाऊ आता तसं तुम्ही चांगला आहेत बरं का.
मज्जा येईन आता. मी बाकीचं अजून सामान आणते हं. आत्या.
मनापासनं तर म्हणले नाही जा म्हणून, पण नाचन गौरी होणी नाचत नाचतच निघन आता. काय काय भरीती काय काय नाही लक्ष ठेवावं लागल. नमस्कार, आमच्या सासुनाचे व्हिडिओ तुम्हाला खूप आवडत आहेत ना, मग लाईक का नाही करत? लाईक करा, नक्की करा.
हा मम्मी निघू राहिले बरं का मी आज. हा बर फोन ठेव. मी साताई ऐका ना, माझ्या भावाच्या लग्नाला चालले बरं का, लग्नाला या.
बरं पाठवलं काय सासूनी?
हा, पाच दिवस पाच दिवस आधीच चालले, आजच निघले. बॅग पॅक पाठवलं नाही, नाटक करावं लागते तेवढे.
बरं पाठवलं एवढं लवकर.
तुम्हाला माहिती ना माझी सासू कशी आहे.
हा माहिती ना.
मग तेच <laughs> तुम्ही काय सांगू नका तिकडे मी गेल्यावर.
नाही नाही मी कशाला सांगू.
नाही ती मंदाबाई आहे ना, तिच्या नादी लागून तुम्ही चुगल्या करता.
नाही नाही मी नसते सांगत.
तुम्ही कसं आपल्या जवळचे आहेत ना म्हणून मी सांगत असते, बाकी काही नाही. तर आता चालले पाच दिवस आधी, लई मला एवढं आनंद होतोय ना की बाई मी माहेरला चालले, ते पण पाच दिवस आधी. लई मजा येणार आहे आता, सगळे भेटत आहे ना.
हा मग काय मज्जा करून घ्यायची.
चालतंय, या मग लग्नाला बर का.
हा येऊ येऊ.
हा अजून चार लोकांना सांगते.
ए रेशमे, अगं दळण ठेवाय गेली की साऱ्या गावाला सांगाय गेली माझ्या भावाचं लग्न, माझ्या भावाचं लग्न?
आले.
तुला सनाळे मारायचा कटाळा नाही?
काय निमंत्रण द्यावं लागत? निमंत्रण का आमंत्रण हो?
हा ते सुद्धा माहित नाही अजून. आईने ते सुद्धा शिकवलं नाही. आईलाच याय ना तर तुला कुठून यायचंय?
म्हणजे माझ्या काय पत्रिका छापायला होती काय?
तुला कधी सरळ विचारलंय आणि सरळ तुम्हाला उत्तर दिलंय ते नाही, पुढचंच रान हाणशील.
आता काय पुढचं रान नाही हानीत मी, मी आपल्या मुद्द्याच बोलत असते. त्यांना दिलं आमंत्रण, आल्या तर आल्या, त्याला काय होतंय, काय लांब थोडं लग्न आहे होय. आणि आता तसं पण बाई मी एवढं खुश आहे म्हणलं राहत्या, आपली खुशी आहे ना सबके साथ बाटनी चाहिए. हा ये असं मी पिक्चर मध्ये डायलॉग ऐकलाय.
साऱ्या दुनियाला तर सांगितलं, कुत्र्या मांजऱ्याला सांगावं आमंत्रण.
काय म्हणलं
काय नाही
तुम्ही येता ना लग्नाला?
बघन.
बघा नाही यावं लागन. लोक काय म्हणते, सासू नाही आली सगळ्यांनी यावं लागतंय, मानपान असतोय काहीतरी. आणि लगेच बघन.
तुझ्या आईचं तोंड तर वाकडं तिकडं होतं मला बघून.
काय नाही आता बघून लग्नात होता का नाही वाकडं तिकडं, काय नाही वाकडं होत. माझ्या आईचं तोंड एकदम सरळ असतंय. माझ्या आईला सोबत माझ्या आईला ना भांडणं सुद्धा करता येत नाही. जर आपण भांडणं काय असतात ना ते तिला कळत नाही.
तेवढं सा लेकीला सांगायचं येतं, फुसफुस फुसफुस, उठली का हॅलो, बसली का हॅलो.
काय नाही बाई, माझी आई मला काही फोनवर सांगित नाही. तुम्ही यांच्या लेकीला नुसत्या काना भरू भरून देतात यांच्या दोन्ही पुरींना.
काय
काय नाही आता मग चुकलं, मला लय तयारी करायची अजून, मला निघायचंय पाणी पावसाच्या आतमध्ये, मला जायचंय. <laughs> माझ्या चांगल्या मूडचा सत्यानाश नको.
हिला मी तिसरा पारच लावित असते, यारवाळी नसते पाठवीत.
जर बघितलं ना लगेच माग माग मांजरीवाणी आल्याच. तर मम्मीला एक तर गपचूप साडी घेतली मी, कळायला नको, तर पार डोक्यावरच घर घेते. मी माझ्या बहिणीला चांगली दिसत. बॅग इकडंच ठेवते, अजून बाकीच्या वस्तू ना इथंच आणून भरते.
साड्या नेती वय, भारी भारी, किती भारी साड्या आहेत. हा ने म्हणावं कशी नेती ती, अशी ठेवी ती.
अरे देवा, साड्या साड्या तर मी ठेवल्या होत्या त्याच्यात दोन्ही पण. साड्या तर नाही तिथं, साड्या तर ठेवल्यात मी. आता साडी कुठे आहे?
कसली साडी?
सांगावंच लागेल. साडी, नवीन साडी माझ्या आईला आणली होती मी, ती साडी कुठे आहे? बॅग मध्ये ठेवली होती मी.
मी कशाला घेऊ? आणि मला का नाही सांगितलं तुझ्या आईला साडी आणली म्हणून?
तुम्हाला सांगायचं असतं तर मी कशाला, म्हणजे आणली होती मी साडी मागच्याच महिन्यात आणली होती का आता आणली का तवा? म्हणलं घालीन मम्मी म्हणून सणासुदीच.
अगं मागच्याच महिन्यात मला सांगायचं ही साडी आणली म्हणून. हा सासू नाही का मी?
माझ्याला साडी आणली असते तुम्ही लगेच म्हणले असत्या मला नाही आणली, लगेच तोंड फुगवलं असतं, मग त्याचं काय, म्हणून नाही सांगितलं.
हा तू साड्या आणल्या की मी तोंड फुगीते. बारा बारा महिने माझे तोंड असं मोगऱ्यावानी असतं.
मग नाही.
काय
हा काय कुठं काय म्हणलं?
काय म्हणली?
साडी कुठे सांगा, मी साडी बॅग मध्ये भरली होती, तुम्हीच कुठे तरी ठेवली असेल, मला साडी सांगा पाटकेशन कुठे, मग निघायचं मला उशीर झालाय.
म्हणजे मी घेतली का साडी? मला म्हणे ती साडी कुठे ठेवली साडी? मी काय चोरटी बिरटी दिसते काय?
असं म्हणलं का मी? नाही, स्वतःनी शब्द बोलून घ्यायचे आणि सुनावर ना सगळा रेंदा ओतून द्यायचं, तिकडं चुलीत का नाही जाणार ते.
तू कशी कशी मला म्हणती?
हम्म कस की नाही
हा साडीच कुठे साडीच कुठे?
मग काय घराने खाल्ली काय साडी?
मी उघडी बसले काय तेव्हा निसून बसले साडी? बघ तिकडं आसन ती, मला माहित नाही.
चिंध्याची गोळी आणून ठेवायची. कवर बी धुडकी उठ. घराने खाल्ली काय विचाराव घराला.
सगळं सापडिलंय मी, कुठं नाही साडी.
माझी साडी कुठे? साडी शेजारची नेली असन. लय दाखवायची हाऊस, एवढ्या चिंध्या काढी दाखवी ती.
जाऊ दे जाऊ दे, सोडा, मला जायचीच नाही. बरोबर.
अगं बाया, माझ्या तोंडावर नको थोबाडावर थुकायला लावू जगदुनियाला.
हम्म.
माझ्या गणगोताचं लग्न आलंय, सासू लावीना सासू लावीना. नेमटा घी चिमटान बडबड्याचा बोबाटा म्हणाय. अजून रेशमे, रेशमे,
ग बसा.
अगं खुशाल रडायला लागली रेशमी, लहान लेकरावनी. आणि साड्यासाठी रडावं लागतात काय? त्या तिथं ठेवली उचलून, मी गंमत केली तुझी.
हवय <laughs> मी रडाची गंमत करत होते आता. साडी कस का ठेवली?
हो दे, साडी कस काय ठेवली?
लई तुम्हाला ना खपत नाही, पण माझ्या याला काय साडी आणली ना चांगली तुम्हाला कधी खपणार नाही. तुम्हाला पण आणत असते ना मी दर सणासुदीला माझी साडी आहे, माझ्याकडून तुम्हाला साडी असती. अशी सून भेटायची का कुठे? होय, एक नाही आणि तेवढ्या वेळेस मी आणते साड्या. नका आता बोलायला लावू. हा
आणि इसरू नको, लोक माझा हातात ह्या पैसे देतो तवा आणि ती कमवाय नाही जात कुठं आणायला.
काय नाही, किती वेळेस माझी मम्मी टाकत असती, माझे पप्पा टाकत असते, मग चार पैसे मी माग टाकत असते, हे मला खर्चाला देत असते, ते पैसे मी माग टाकत असते. कळलं काय?
हा तेच ना, आईनी बापानी दिलेले टेंबा नाचवायचा, इकडून रांगत न्यायचं आणि सांगत यायचं, घेतलं घेतलं घेतलं.
हा
नका का काय कवडीने काय म्हणतात ना, कवडीची दमडी आणि खोडूक कोंबडी.
हम्म तेवढंच बोलायला शिकल्यात, अजून काही नाही. चला आवरू द्या मला, साड्या काढून ठेवल्या. राहिलंच मला माहितीच होतं काही ना काही राहतच माझं. काय झालं का? नाही नाही नाही, बॅगी तपासून झाला सारखा. काय आगन फिग काय काय खुशाल तुम्ही बॅगीला हात लावलाय?
अगं भाकर चालेल. अगं रेशमे,
नाही नाही, काय बघायचं बघून घ्या. एक काम करा, बघा धरा, नाही बॅग धरा, ती फेका तिकडं आणि त्याच्यात बघून घ्या माझ्या आईसाठी काय चालवलंय काय नाही.
अगं
भरला असन, होय भरला असन, असं सगळं माझ्या आईला भरूनच चाललंय, त्यांना काही भेटतच नाही, घरून इथून भरून चाललंय.
अगं
बघा एकदा बघून घ्या.
अगं ऐक, म्हणलं भाकर चालवली का बांधून ते बघत होते, काय डोंबलं बघायचे.
भाकर काय भाकर?
भाकर बांधून न्यावा लागती.
हा होय, एवढी काळजी तुम्हाला मा भाकरीची एवढी काळजी. भाकरी बांधून नाही, अजून घरातलं काय बांधून नेती तिच्या आईला हे बघत असताना तुम्ही. हा भाकर बांधून
अगं पदरात भाकर बांधून न्यावा लागती. आई पण विचारती की भाकर दिली का बांधून, शिदुरी असते ती बांधून, किती असू दे लग्न झालेलं नंतर हे झालेलं.
हा होय. हा खोट बोलूच नका गाड्या, एक शब्द बोलायचा नाही खोटारड्या. असं असतंय कुठं? नाही, नुसतं बघायचं, पिशव्या चाळायच्या, काय माहित सुन्नी ती घरातलं काय नाही, नुसती नजर. काय खरंय असं असतं का? पुरीसाठी असं केलं असतं का? पण नाही, सून आहे ना शेवटी, मी सुनासारखाच वागवणार, दुसरं काय नाही. सुनाचंच दिसत लगेच पिशव्या बघायच्या, काय नेलं काय नाही. असं असतं होय कुठं? जस काय आमच्या याला काय भेटतच नाही. हा
अगं रेशमी, मी खरंच काय चापीत नव्हते ग. मी नाही म्हणलं खरंच भाकर नेली, एक पदरात एक न्यावं लागते भाकर, त्यासाठी बघत होते. रस्त्याने भूक भीक लागली तर मी काय तुझ्या याला नेते काय ठेवते ते नव्हते बघत ग. खरंच रेशमी शपथ नव्हते बघत, मी भाकरच बघत होते. पदरात भाकर नेत असतात बांधून, तुझ्या काळजीच्याच पोटी बघत होते ग भाकर मी त्याच्यात. काही ने काही आण, मी त्याच्याबद्दल नव्हते काय म्हणत.
आत्या तुम्ही रडू राहिल्या? अहो तुम्ही रडताय का म्हणून? होय अहो मी तर असंच बोलून गेले आत्या, उशीर झालता म्हणून असंच बोलून गेले बाई मी, मला असं नव्हतं म्हणायचं. आता तुम्ही मगाशी साड्या नाही का लपवल्या आणि तुम्ही दरवेळेस बघत असताना म्हणून आपलं.
एवढी बेकार नाही ग मी.
आत्या रडू नका ना असं. हे बघा जाताना असं रडत नसते, मी जाणार नाही मग, जाऊ दे तिकडच. आत्या चुकलं बाय,
अगं तू चालली तर मला करमत नाही रेशमी.
चुकलं आत्या माझं, मी जरा जास्तच बोलले तुम्हाला, चुकलं माझं, मी मला असं नव्हतं बोलायला पाहिजे, पण काय झालं चुकीने. ग बसा ना आता आत्या, हसा हसा की. आणि तुम्ही अशा हसल्याला चांगलं दिसत, असं रडल्याला नाही चांगलं दिसत.
जा.
चला आणि लवकर या बर का. चला आणि काळजी घ्या, लय काय टेन्शन घेऊ नका काय. आणि तसं पण आता काय चार दिवस असे जाते, आदल्या दिवशी तुम्ही पण पटकेशीन या. हा हा पाहिजे तर ना गाडी पाठवते, माझ्या भावाला सांगन तुम्हाला घेऊन यायला.
हा
हम्म आता घरी कोण नाही म्हटल्यावरती काळजी घ्या, जेवण करा टायमावर.
हा
हा टेन्शन घेऊ नका काय. हम्म चला येते, चल पाया पडते. चला येऊ का?
हा लय धावपळ नको करू.
हा नाही, आणि या लवकर, तुमच्याशिवाय तिथं करमायचं नाही लग्नात, तुमच्याशिवाय आहे का माझ्या?
हा आणि गळ्यातल्याला जप जरा.
हा नाही नाही, तसे चोर फिराय असते तर काय करीन, असं गाडीमध्ये असं पदर टाकीन, हा मग दिसायचं नाही.
हा असा पदर घे. हा जा.
चालतं येऊ का? लय उशीर झालाय, पाणी पाऊस यायचं. हा काळजी घ्या.
केस केले नव्हते.
नाही ते केसच असे झाले आता, ते पार्लर मध्ये करीन लग्नात.
जा.
हा येऊ का?
हा.